रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? इथे बघा आपण आंबट चिंच घेतलेली आणि आंबट चिंच ही वर्षभर कशी टिकणार ते आज आपण बघणार आहोत. आता या आंबट चिंचापासून आपण सांबारसुद्धा करू शकतो, गोड आंबट पाणीसुद्धा करू शकतो आणि याच्यावाली चटणीसुद्धा बनते, भाजीसुद्धा बनते. तर याच्यावाले खूप काही प्रकार बनले जातात. तर वर्षभर आपल्याला चिंच टिकवायची असते. टिकवण्यासाठी आपल्याला याच्यावाले हे साल्ट काढून घ्यायचे असतात. साल्ट काढल्यानंतर आपल्याला याच्यातले हे पूर्णपणे बी वगैरे साईडला करून घ्यायचं. तर चला आपण फोडून घेऊया. आता ही अशी फोडायची, याला दगडावरती ठेवायचं आणि याचं साल्ट काढून घ्यायचं वरचं आणि बी बाजूला करायची. तर इथं बघू शकता मी इथे एक मुसळी घेतलेली आहे, जड मुसळी आहे. इथे एक दगड घेतलेला आहे या कापडाखाली, चिंच खराब होऊ नये म्हणून मी याच्यावरती चिंच फोडून घेणार आहे. तर इथं अशी चिंच घ्यायची आहे, याचे साल्ट वगैरे काढून घ्यायचे असे, ते नाही काढले तरी नंतरून निघतात, त्याचं काही नाही. आणि ठेसून घ्यायची अशी त्या पद्धतीने आपल्याला त्याच्यातले चिंचुके असतात ते चिंचुके काढून घ्यायचे, बिया काढून घ्यायच्या. तर अशा इथे चिंचा सोलून घ्यायची आपल्याला. बघा सगळ्या चिंचा आपण अशाच सोलून घेऊया. तर इथे आपण चिंचाचे साल्ट वगैरे काढून घेतलेले आणि आपल्याला वर्षभर चिंच टिकवायची, त्याच्यासाठी काय सगळ्यात पहिल्यांदा चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर इथं आपल्याला याच्यावरती चिंचाला मीठ लावून घ्यायचे, म्हणजे आपलं चिंच वर्षभर टिकते. आपल्याला गोड आंबट पाणी करायला, भेळीसोबत ओली भेळ खायला किंवा सांबार बनवायला अशा खूप प्रकारे आपल्याला आंबट चिंच लागते. तर इथे मी आमसूल वगैरे घालतो, आमसूलची सुद्धा गरज पडणार नाही, एवढं आपल्याला हे एक वर्षभर चिंच टिकल्या जाते. तर याच्यावरती आपण दोन चमचे असं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ सगळीकडे लागलं पाहिजे ना असं मीठ घालून घ्यायचं, छान असं खालीवर करून घ्यायचं, सगळे पूर्ण चिंचाला मीठ लावून घ्यायचं. एकदम सोपी पद्धत आहे, काही अवघड नाही आहे, कोणालाही जमेल असं. तर तुम्हाला वर्षभर ही चिंच टिकल्या जाईन अशा पद्धतीने तुम्ही जर चिंच ठेवली तर कधी कधी आपल्याला पण गोड आंबट खाऊशी वाटतं, पण गोड तर नाही पण मीठ लावेल जर चिंच तुम्ही खाऊन पाहिली जेवणासोबत, ती सुद्धा खायला खूप छान लागते. आता इथं आपण एक डबा वगैरे घ्यायचं, काचेची बरणी कशामध्ये जरी तुम्ही भरलं तरीही चालेल. तर इथं मी एक स्वीटचा डबा घेतलेला आहे आणि याच्यामध्येच आपण वर्षभर चिंच ठेवून देणार आहोत. तर अशा पद्धतीने चिंच भरून घ्यायची.
वरतून अजून थोडंफार मीठ वाटलंच तर तुम्हाला घालून घ्यायचं. आता ही एवढी राहिलेली चिंच आपण घरातच वापरणार आहोत आणि ही चिंच डबा बाकीचा भरून आपल्याला ठेवून द्यायचा. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, वरती ठेवला तरी काय हरकत नाही, वरती सुद्धा राहतो आणि तसं पण राहतं, तसं काही हे नाही का फ्रीजमध्येच ठेवायला पाहिजे असंही काही नाही. आता एवढी चिंच आपण घरगुती एका छोट्याशा डब्यामध्ये वापरायला ठेवून देऊया आणि एवढा डबा भरलेला स्वीटचा ह्यो डबा साईडला ठेवून देऊया. तर चला, ही रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला, आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश.